मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज मी चाललो आहे हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला कोथळ्या कोथळ्या या गावामध्ये. तर तिथं मित्रांनो बायकोची मावशी राहते, तर त्यांच्या घरी थोडं पडवीचं वेल्डिंगचं काम आहे, तर त्या काम करायसाठी चाललो आहे. आणि मी जात असताना आयुषला म्हणला घेऊन जावा, तर आयुष निघाला आणि त्याच्यानंतर मग अनुश्री रडायला लागली. मग अनुश्रीला पण घेऊन चाललो. ही काय अनुश्री पण आहे, हाय का बोल. मग का मी तिन्ही जण चाललो आहे मग कोथळ्या गावात. मग म्हणलं आता तिने दोन्यांना पण घेऊन जावा, कारण घरी पण मग ते वैताग देणार आहात. घरी आता आपल्याला कोंबड्यांची पिल्लं येणार आहात, तर मग त्यासाठी मग मॅडमला सांगितलं आहे तो आवरून ठेव बाकीचा, तर आम्ही जाऊन येतोय तोपर्यंत. मित्रांनो, आता आपण मुळा नदीजवळ आलोय. ही मुळा नदीचा पूल आहे, ही खडकीजवळ आहे. आपण आता खडकी वरच्या खडकीजवळ. हे बघा, ही मुळा नदी आहे, भरलेली आहे थोडीशी, पा कारण पाऊस यावेळेस लवकरच झाला आहे, त्याच्यामुळे डबका डुबका भरलेले सात. आणि ही मुळा नदी ही आजोबाच्या डोंगरातून, ही डोंगराजवळून हिचा उगम झालेला आहे. तर आता आपण बघा इकडं खडकी, खडकीच्या पुढं आता वाघदरीच्या हद्दीमध्ये आलोय पुढं. तर मित्रांनो, इकडं सगळं असं रस्त्याच्या कडाला बघा मस्त असं हिरवगार सगळीकडं झालंय, कारण इकडं आठ दिवस झाला असा पाऊस भरपूरच पडतोय, तर त्याच्यामुळं इकडं सगळीच अशी हिरवगार होऊन गेलंय सगळं. आणि इकडं जंगल पण भरपूरच आहे, जंगल म्हणजे असं भ- भरपूरच आहे आता, कारण आपण आलोय हरिश्चंद्राच्या एकदम जवळ, हरिश्चंद्राच्या गडाच्या पायथ्याशी एकदम जवळ आलोय. आता इकडून हरिश्चंद्रगड फक्त पाच किलोमीटर आहे, एकदम जवळच आहे, काही असं लांब नाही आहे. तर तिथं आता आपण आलोय, हे कोथळ्याला जाणार आहे आपण. कोथळ्याजवळ का हरिश्चंद्रगड जवळच आहे एकदम. आणि इकडं रस्ते पण असे चांगलेच आहे, ते आता कामं चालू आहे ते. आणि इकडं आता आपल्याला आज काय काय रानमेवा भेटत आहे, कारण आता पाऊस पडलाय म्हणजे भाज्या या भरपूरच निघाल्या असतील. तर आता आज आपल्याला भाजी जर भेटली एखादी तर ती आपण घेणारच आहे आणि तिची रेसिपी करून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे मित्रांनो. तर या बघा, नाही का आम्ही रस्त्यात जाता आता बघा आम्हाला नाही का पिकेला आंबे सापडले. हा बघ इथं पण आहे.
ते कुठे
आ, इकडं बघ पिकेला आंबा, हा बघ, हे बघ इकडं घे आयुष, हा पण घे ना. हा हे बघ इकडे ये ना, हा बघ. हे बघ मित्रांनो, एकदम मस्त असं पिकलेलं आहे आणि हा गोड आंबा आहे. तर आता आपण इकडं पण आहेत, हे बघा, हे बघा इथं पण एक भेटला आहे. तर आंब्याचं झाड आहे मस्त मोठं मित्रांनो. ते तिथं वरती असे पिकलेले आहे, ती वर आहे ती. पण आता आपण चाललोय बाहेर जरा, रस्त्याच्याच कडायला ते आणि बरेच असे पिकलेले ते. त्या भाऊ वर इथं पिकलेले ते बारीक म्हणजे थोडेच आहे ती, पण भरपूरच असे पिकलेले ते. आणि इकडं रस्त्यानं करवंदांच्या जाळ्या, परत जांभळा अशी भरपूरच पिकेला. आणि करवंदांच्या जाळ्या आणि ह्या जर पाहिल्या तर इकडं तर डायरेक्ट थांबवूनच गाडी थांबवायच लागते. एवढा वैताग देत्यात का लगेच ओरडत ते, लगेच थांबा थांबा थांबा. मग काय आता खात खातच जातोय मित्रांनो. आणि इथं आता एक आळवाचं झाड भेटलंय, ह्या बघा मस्त असं आळवाचं झाड भेटलंय. आणि तिथं आता बघू आळवा पिकल्यात का नाही. बघा मित्रांनो, झाडावर सुद्धा पिकलेले तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. हे बघा, हे समोर असे पिकलेले आहे ती, बाकीचे कच्चे आहे ती, पण हे बघा एक एक दोन दोन पिकलेले आहेत. तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि आपण जे आलो होतो कोथळ्याला त्या मामांच्या इकडं, तर ती ही ही पडवी आहे ना, या पडवीवर कौला बिवला टाकायच्या ती. आणि ते आता आपण वेल्डिंग मशीन जोडले येऊन, आता मशीन जोडले, आता हे अँगल कट करून त्याच्यावर मग क अँगल टाकायचे आहेत कौला घालायसाठी. हे बघा एकदम रोडच्याच कडेला घर आहे आणि हा समोर डोंगर दिसतोय, याच्या तिकडच्या बाजूने हरिश्चंद्रगड आहे मित्रांनो. आता हे सी चॅनल आहेत ना का, ए सी चॅनल आता कटिंग करून घेतो, म्हणजे मग ते आड उभे टाकायला पडवी वर, कारण म्हणजे मग ते कौलं तीन तीन फुटावर टाकायचे आहेत ना, तीन तीन फुटावर सी चॅनल टाकायचे, त्याच्यामुळं मग हे टाकायचे कट करीत आहे. कट करायला मी काय झालं ग्लँडरही आणला नाही, ते कटिंग करीत आहेत ते. तर मग आता म्हणलं मग वेल्डिंगनाच कटिंग करून घ्यावं आता. तर मग वेल्डिंगनंच हे कट करायचं काम चालू आहे, हळूहळू कट करतोय. बघू आता मग हे कटिंग झालं का मग वर टाकून देतो, म्हणजे परत आपल्याला घरी जायला मग उशीर होईल ना, मग त्याच्यामुळं मग फास्ट जरा काम करून घेतो, कारण घरी आपल्याला लवकर गेलो पाहिजे, कारण आपली कोंबड्यांची पिल्लं येणार आहेत घरी ना, त्याच्यामुळं मग लवकरच आपण पटापट घाई करणार आहे, जाणार आहे घरी लवकरच.
आता चालू आहे कटिंग करायचं काम. अजून बरेच चॅनल आहे ती कटिंग करायला, दहा चॅनल कटिंग करायचे, ते तीनच आहे तिकडं, बाकीचं अजून आणून मग कटिंग करायचे. ते काय पटापट म्हणजे होती नाही वेल्डिंग ना, कारण ही मशीन आहे नाही का एकदम छोटी आहे, कारण मोठी मशीन आपली घरी आहे, पण मग ती थ्री फेज आहे आणि इकडं म्हणजे ही सिंगल फेज आहे. इकडं काही थ्री फेज लाईट राहत नाही, त्याच्यामुळं मग सिंगल फेजच घेऊन आलो आहे. नेमकं आता आपलं काम झाला आणि तेवढ्यात मग पावसानं सुरुवात केली. मग काय उतरलो खाली पटापट आणि मशीन घेतली बाजूला काढून, कारण मग मशीन जर पाण्यानं भिजली का मग जळायची शक्यता आहे. मग म्हणलं पटकन दोन तीन टाक राहिलं होतं वेल्डिंग मारायचं, घेतले आणि टाकले आणि काय मग इकडं आलो. मग हे बा वेल्डिंग मशीन आवरून असेच आणून ठेवले. इकडे कसं हरिश्चंद्र घाटाचे अभयारण्य, जाम पाऊस राहतो इकडं. आपल्याला भुईमुगाच्या ओल्या शेंगा भेटल्यात, तर मग हे काय आयुषनं आणल्यात थोड्या आणि अजून तिकडं आहे ते तर त्या घ्यायच्यात. आता मस्त चूल पेटू आणि मस्त अशा शेंगा भुजून खाऊ. वा गार लागलाय ना, मस्त अशा गरम गरम भुईमुगाच्या एकदम चुली चुलीवरच भुजायच्या ते आता आपल्याला. पण इकडं आता दमच निघत नाही मित्रांनो. आता धुरही जाम झालाय आणि ह्या आता आपण हे नाही का बऱ्याच अशा शेंगा देणार आहे टाकून, आणि ह्या शेंगा खायला नाही का तव्यापेक्षा नाही का एकदम चांगल्या भुजत आहेत. आणि ह्या अशा शेंगा खायला नाही का भारी वाटत आहे. तुम्ही कधी खायलात का अशा शेंगा, त्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघा आता या धुरामध्ये आणि आपण आता जाळ होता तर त्या जाळामध्ये आता या शेंगा टाकल्यात. हे बघा एकदम अशा मस्त भुजणार आहे ते. आणि तुम्ही नक्कीच सांगा. या बा आता उडायला लागल्या शेंगा, तर आता थोडं थोडं आपण जाळही पण करणार आहे. तुम्ही कधी अशा शेंगा भुजून खाल्ल्यात का कमेंटमध्ये पण नक्कीच सांगा. या एकदमच अशा भारी भुजत आहेत शेंगा. आता असा पाऊस आहे नाही का, आता भरपूरच आता चालू आहे पाऊस. जवळजवळ पंधरा वीस मिनटं झाले असाच पाऊस चालू आहे. तर बघा आता एकदम अशा मस्त अशा शेंगा भुजल्यात ह्या बघा. तर आता आपण एक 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 खाणार आहे, अशाच बसूनच खाणार आहे. एक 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 असे नाही का याच्यातून मस्त वाटत आहेत अशा खायला. मागं बस रे, मागं सरक. हे बघा मस्त अशा भुजल्यात. आणि आता एक एक आपण खायचे आणि अनुश्रीलाही द्यायचे. ते काय अनुश्री आणि आयुष बसला इकडं. हे बघ मस्त अशा बस बसल्या ते.
कशा शेंगा अनुश्री, कशा लागत आहेत? धुरायला झालाय. अनुश्री कशात शेंगा कशा लागत आहे सांग? हा एकच नंबर आहे. तर या बघा मित्रांनो, एकदम अशा मस्तच बुजल्यात आणि आपण अनुश्रीला देतोय. धर. आणि शेंगा कशा सांग बरं, कशा बुजल्यात?
यम्मी मस्त.
कशा बुजल्यात अनुश्री
एवढ्या भारी झाल्यात ना.
सांग ना, कशा बुजल्यात सांग बरं. एवढ्या भारी, केवढ्या भारी कशा झाल्यात?
म्हणा.
आयुष्य बसलाय तिकडे, आयुषला काही सोलून द्यायची गरज नाही, पण दूर दूर जास्त झालाय,
आता कमी आलाय ना.
दूर आहे जरा. तर
तुम्ही या खायला वाढल्या भुईमुगाच्या शेंगा आणि भुजल्यात ना, तोंडात पाणीच येत आहे.
मित्रांनो करवंद अशी एकदम मोठा मोठाली करवंद आहेत बघा, आणि जाम गोड गोड लागत आहेत.
काय काय केलं?
आमचे अनुश्री डायरेक्ट त्या टोपलीतच भिडले करवंदांच्या, एकदम मस्त करवंद आहेत. कशी आहेत अनुश्री करवंदा, कशी आहेत? कोणा आणल्यात, कोणा आणल्यात? हम्म
आम्ही
आईनं आणल्यात ना? आईनं नाही आणले
आणल्या
आज. म्हणजे एकदम अशी करवंदा, जांभळा, आंब,
नाही नाही
भुईमुगाच्या ओल्या शेंगा जाम खाल्ल्या आज.
नको. आय खाईन मी नंतर.
मित्रांनो आज इकडं आलोय म्हणलं हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला जरा कोथळ्या गावामध्ये. तर म्हणलं रानामध्ये जाऊन आपल्याला जो रानामध्ये आता भाज्या निघत्यात तर त्या भाज्या आणायला जायचा होता. तर मग काय झालं, आता पाऊसही सुरू झाला आहे, तर त्याच्यामुळं आता पाऊस जास्त असल्यामुळं मग म्हणलं आता काय बाहेर जायलाच न नको आहे, कारण कसं पांघरायला आपण काहीच आणलेलं नाही, कारण त्याच्यामुळं मग आता काही जात नाही.
कला हाय
पाऊस नसता तर मग भाज्या आता भरपूरच निघाल्यात, बऱ्याच कोंबड्याची भाजी आहे, चाईची भाजी आहे, परत बडद्याची भाजी आहे, तर बऱ्याच अशा म्हणजे भाज्या आहेत ती. तर मग त्याच्या त्याच्यामुळं मग काही जात नाही.
कोथिंबीरची.
आणि हे इकडं आमचे मामा आलेत आता कामावरून, तर मग ते येणार होते जोडी रानामध्ये, पण काय आता पाऊस आहे त्याच्यामुळे मग आलेच नाही.
बसलोय आता मित्रांनो इकडं आणि यांचा आयुषचा आणि अनुश्रीचा चालाय शेंगा खायचा काम. कायच्या शेंगा आहेत?
अं, त्या नाही का भुईमुगाच्या.
हे बघायच्या शेंगा आहेत का? वल्ल्या शेंगा आहेत ना?
हा.
तो खाल्ला का अनुश्री?
खातेच आहे.
शेंगा खाल्ला का? शेंगा खाल्ला का? माती नका का हो?
मला तोंडात माती गेलती.
माती गेली बघून काय ना मग.
अजून दातांमध्ये गुंतले. तिला कुठे देतोय.
तर हे बघा मित्रांनो, मग आता आम्ही बसलो इथं खुर्चीवर. आता मग आता म्हणलं पाऊस आलाय, बसावं इथंच. आणि मग आता काही निघणार आहे घरी थोड्या वेळानं, पाऊस उघडला का. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.